नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. येत्या पाच डिसेंबरला राज्यातील बहुतांश शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. मुख्याध्यापक महामंडळानं आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यव्यापी संपाचा इशारा दिलाय. MAHARASHTRAतील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. या मागण्यांकडे शासन लक्ष देत नसल्याचा आरोप करत मुख्याध्यापक महामंडळानं पाच डिसेंबरला शाळा बंद ठेवून सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांवर टीईटी परीक्षा अनिवार्य करण्याचा निर्णय रद्द करावा, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता निर्णय मागे घ्यावा आणि शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी या प्रमुख मागण्या आहेत. या मागण्या अमान्य झाल्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे पाच डिसेंबरला शिक्षक शाळेत उपस्थित न राहण्याची शक्यता असून राज्यातील अनेक शाळा बंद राहू शकतात. पुण्यात झालेल्या बैठकीत हे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून मोठ्या प्रमाणात शिक्षक या मोर्चात सहभागी होणार आहेत.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.